नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. आणि आज आपण जाणार आहोत सातारची खाद्य संस्कृती जपणाऱ्या व जवळपास ऐंशी वर्ष जुन्या हॉटेलला. मोती चौकातून खाली चाललोय म्हणजे तुम्हाला कळालेच असेल. होय, chandravilas, खवय्यांचे वन स्टॉप डेस्टिनेशन.
तर आपण आलोय आता साताऱ्यातल्या खवय्यांसाठी वन स्टॉप डेस्टिनेशन असलेल्या चंद्रविलासमध्ये आणि आता आपण बोलतो चंद्रविलासच्या मालकांशी. आपलं नाव सांगा.
प्रवीण शंकरराव जोशी.
आणि आपण कधीपासून हा चालू केला बिझनेस?
एक ऐंशी वर्ष आहे.
ऐंशी वर्ष झाली. आणि आता हे मेन ब्रांच मध्ये आपण आलो, तर आपल्याकडे काय काय स्पेशालिटी आहे आपल्याकडे?
हो. स्पेशालिटी पुरी भाजी, मिसळ.
ओके. आणि आपलं टायमिंग काय आहे पुरी भाजीचं टायमिंग? कारण मी आता बऱ्याच वेळा आलोय, पावभाजीचं टायमिंग वेगळं आहे, पुरी भाजी बारा नंतर
पुरी भाजी पावभाजी बारा नंतर चालू होती, पुरी भाजी सव्वा आठला चालू होती, मिसळ सकाळी साडेसातला चालू होते आणि शिरा, पोहे, उपीट सकाळी साडेसहाला चालू होते आणि चहा तुम्हाला पावणे सहाला मिळणार सकाळी.
साडेसहा वाजता चालू आहे, पावणे सहा वाजता. आणि आणि आपली काय स्पेशल प्रिपरेशन असते का? म्हणजे आपण किती वाजता सकाळी उठून हे चालू करतो सगळं?
साडेचारला उठून आणि नाही, साडेचारला उठून मी सव्वा पाचला येते.
साडेचारला उठून हे सगळं चालू. ओके, सव्वा पाच वाजता. मी आता पाहिलं की तुमचे भाऊ वगैरे इथे आहेत, तर तुम्ही असे भाऊ वगैरे पण आहेत आपले, लहान भाऊ आहेत, तर आपण किती जण असं आहात?
कोण? हा, बारका भाऊ. आम्ही तिघं भाऊ.
तिघ भाऊ जण. आणि तिघ भाऊ पाहून हे सगळे एकत्र सांभाळतात.
हो,
आणि आपण साताऱ्याची जी संस्कृती जपली आणि सातारला एका वेगळ्या डेस्टिनेशनला नेऊन ठेवलंय chandravilas.
बरोबर.
तर मी पुण्यामध्ये राहतो, मी सातारचाच आहे, पण मी बऱ्याच वेळा नाव ऐकलंय की chandravilas chandravilas. मला बऱ्याच लोकांनी मला विचारलं की मला चंद्रविलासला घेऊन चाल कधीतरी, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ आता मी युट्यूबवर टाकतो. थोडं आपण कस्टमरचे पण रिॲक्शन घेऊया त्याच्यासाठी.
हो.
आणि तुम्हाला असं स्पेशालिटी आता नवीन नवीन खाद्य कुठले आपले येणार आहेत, नवीन पुढे कुठले पदार्थ येणार आहेत?
नाही, food सातारा जे ठराविक ठराविक आहे सिटी हे म्हणजे जिथे जिथं मेन मेन आयटम चालतात तेवढेच चालणार.
हम्म. हम्म, हम्म. हा. ओके.
तुमचं व्हरायटी वाढवले नाही ते सेल झाला पाहिजे.
आता मी बऱ्याच ठिकाणी त्यांनी पुरी भाजी खाल्ली किंवा कुर्मा पुरी ज्याला आपण म्हणतो ती खातो, पण आपली जी पुरी भाजी ती खूपच वेगळी आणि खूपच छान असते.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये असं वेगळं तुम्ही काय करताय?
वेगळं काय नाही, स्पेशली काय नाही. ते पूर्वीपासून पद्धती आले.
हा.
पुरीचं पीठ लावणे म्हणा, भाजी बनवणे, बटाट्याची भाजी बनवणे, त्याच्यावर बी बराच डिफरन्स असतो.
ओके.
बटाट्याची भाजी जरी तुम्ही थोडी जरा ही झाली, माइल्ड बिल्ड झाली, तसं काय पुरी भाजी चव येते.
हा. हा. पण ती जी कन्सिस्टन्सी आहे तुमची, एवढे वर्ष झालं तुम्ही करता आणि सलग सातत्यानं तुम्ही प्रेक्षकांना किंवा जे जे इथं खाद्य प्रेमी असतात त्यांना येतात, त्यांना तुम्ही एकसारखं खाद्य देता. आणि मी कितीतरी वेळा आलो पण चहामध्ये कधी साखर कमी जास्त होणार नाही, ना पुरी भाजीची चव बदलणार नाही, ना मी पावभाजी, पावभाजीचा सुद्धा मी खूप मोठा फॅन आहे आणि पावभाजी सुद्धा मी खरंच रेकमेंड करेन लोकांना की पुरी भाजी तर फेमस आहे, पण तुम्ही पावभाजी खाऊन बघा एकदा, पावभाजी खूप छान असते.
बरोबर बरोबर.
त्याच्याबद्दल काय सांगाल की पावभाजीसाठी आपला एकच शेफ आहे?
पावभाजी मसाला जे आहे ना, रेडीमेड असतो मसाला.
हा हा हा
फक्त बनवण्याची जी पद्धत असते ना, ते आमचं का कारीगर आहे दोनच.
बर.
चालेल, तर तुम्ही नक्की भेट द्या अं, चंद्रविलासला, लवकरच भेट द्या. आणि आपण आता पाहूया थोडं कस्टमरचं पण आपण रिॲक्शन घेऊया. आणि आता पहिल्यांदा मिसळ आणि पुरी भाजी खाऊन घेऊ आपण. तर आता आपण थोडं कस्टमरचं रिॲक्शन घेतो, फीडबॅक घेतो. अं, तर आपण किती वर्ष झाले इथे येतात?
किती वर्ष झाले शेठ आम्ही येतो.
पंचवीस वर्ष झाले. ठीक आहे. तर आपण काय खातो इथे स्पेशली काय होतं आपल्याला?
पोहे, पुरी भाजी, मिसळ.
म्हणजे आपण सकाळच्या टायमिंगला येतो.
हो, सकाळी दर शनिवारी सकाळी.
दर शनिवारी आम्ही येतो. तर आपण पुरी भाजी घरी पण खाता, इथं पण खाता, तर आपल्याला काय डिफरन्स जाणवतो, म्हणजे काय फरक?
नाही, घरी बनवतच नाही. इथं खाल्ल्यावर घरी बनवायचं कामच नाही.
कारण की ही टेस्ट अजिबात कुठे जमत नाही.
कामच आहे. ओके. आपण पोहे पण खाता, घरी पोहे खातो, म्हणजे इथले जे खाद्य पदार्थ टेस्ट असतात.
पोहे शेठच्या हातचे एकदम टेस्टी असतात.
आणि स्पेशालिटी काय वाटतं तुम्हाला इथलं?
म्हणजे इथलं जे आदरातिथ्य आहे, आदरातिथ्य ते चांगलं आहे.
सगळ्यात जास्त आवडणारा आयटम कोणता? हा ते
आणि सगळं मटेरियल खूप चांगलं वापरलं जातं.
स्वच्छता
आणि सगळं मटेरियल जे असतं ते स्टँडर्ड मटेरियल वापरलं. किचन ओपन किचन आहे, त्यामुळे स्वच्छता आहे सगळी.
हा हा हा
हे महत्वाचं म्हणजे स्वच्छता आणि चांगली क्वालिटी आणि टेस्ट.
बरोबर
टेस्ट मध्ये अजिबात फरक नाही. म्हणजे जे आपण रोज पुरी भाजी खाल तर तुम्हाला रोज एकच टेस्ट मिळेल तुम्हाला.
बरोबर.
हे ते वैशिष्ट्य आहे.
आता आम्ही नवीन पिढी, आम्ही आत्ता यायला लागलो, तर तुम्ही खूप वर्ष आधीपासून इथे आहे, तर तुम्हाला काही फरक जाणवलाय का इथे आल्यानंतर?
आहे पंचवीस वर्षापासून आहे ती टेस्ट आहे,
आहे आहे फक्त अँबियन्स बदललेला आहे.
टेस्ट पण तशीच आहे, अँबियन्स सोडून काहीच बदल नाही.
का काळाप्रमाणे अँबियन्स चांगला केलेला आहे त्यांनी.
काही बदललेलं नाही.
ओके.
हे काळाप्रमाणे बदलत गेले. सर्व्हिस एकदम टॉप आहे.
आपण कधी पावभाजी टेस्ट केली आहे का?
पावभाजी खाल्ली नाही, ते बी छान आहे.
कशी वाटली तुम्हाला पावभाजी? पावभाजी सुद्धा छान आहे. तर आता आपण फीडबॅक घेतोय.
स्पेशल म्हणजे छोला कचोरी कधीतरी ऑर्डरची बनवतात, ते एकदम टेस्टी आहे.
बोला का? बरं झालं सांगितलं, तर मी कधी ट्राय नव्हती केली, तर मी आता नक्की
छोला कचोरी एकदम टॉप.
आणि फरस फरसाण,
ट्राय करेन.
फरसाण, मलाई बर्फी आणि गुलाबजाम.
मलाई बर्फी हे अगदी अप्रतिम आहे. म्हणजे फरसाण तर असं आहे की इंदोर म्हणजे फरसाणाचं गाव आहे. म्हणजे तिथं दोनशे प्रकारचे फरसाण मिळतात. परत आमचे रिलेटिव्ह आहेत इंदोरला, तर त्यांना इथं सातारचं फरसाण आवडतं त्यांना.
ओके, चंद्रविलास
आणि मी इथून त्यांना हा इथून त्यांना मी कोरियरने पाठवतो फरसाण. हे इथलं फरसाण अतिशय सुंदर आहे.
एवढा एवढा हा फरसाण इथला फेमस आहे. आणि जसं की आपण पाहिलं की पुण्यामध्ये पण बऱ्याच लोकांनी आपल्याला विचारलं होतं की चंद्रविलासला कधी घेऊन चाललाय, तर तुम्ही पण लवकर इथे व्हिजिट करा. अं, ज्याप्रमाणे काकांनी सांगितलं आपल्याला की इथलं खाद्य हे कधीही चेंज होत नाही, एवढं वर्ष झालं त्यांच्या खाण्यामध्ये काही चेंज झालेलं नाही.
टम्म फुगलेल्या या पुऱ्या, पारंपरिक वाटीत मिळणारी भाजी यांची खासियत असलेला फरसाणा, पूर्ण मिसळ आणि सोबत एक पाव अशीच आहे या फेमस ठिकाणाची सजावट. आणि भाजीसोबत पाच पुऱ्या आल्यात. ट्रॅडिशनल पद्धतीने बनवलेली बटाट्याची स्पेशल भाजी नेहमीप्रमाणेच दिसते, अजिबात बदल होत नाही यात. अ, तर आपण आता भाजी रस्सा मिक्स करू आणि टेस्ट करू मग.
हम्म अप्रतिम, तोडच नाही. अजून घास घेऊन बघूयात. ही मालकांनी सांगितलेली भाजीची स्पेशल प्रिपरेशन चार चांद लावते. आपण आता मिसळ पण पाहूया. मिसळमध्ये मेनली दिसत आहेत ते यांच्या स्पेशल फरसाणा आणि कांदा, टोमॅटो, लिंबू व कट. खाऊन बघू. ही नॉर्मल मिसळसारखी मिसळ नाही आहे, याची टेस्ट डिफरंट आहे, पण यांचा जो फरसाणा आहे ना, ती चव हे नक्कीच वाढवते. अनलिमिटेड रस्सा तर आपल्याला मिळणारच आहे.
तर आपण कधीपासून चंद्रविलासला भेट करता?
साधारण एक ते दीड वर्ष झालं येतो आहे. पुरी भाजी.
पुरी भाजी आवडते आणि अजून दुसरा कुठला पदार्थ आपल्याला आवडतो का?
पुरी भाजी आहे, फरसाण यांचा छान आहे.
ओके. आता जी मिसळ खाता तुम्ही, तर त्याच्यात तुम्हाला काय वेगळी चव वाटते?
हा मिसळमध्ये हा फरसाण एकदम बेस्ट लागतो, असा कुरकुरीत वगैरे.
ओके.
चहा तर अप्रतिम आहे.
मला मला सुद्धा इथला चहा खूप आवडतो. यांनी सुद्धा सांगितलं आपल्याला की आता पुरी भाजी, मिसळ आणि चहा.
नीटनेटकापणा, समन्वय व चव यावरच भिस्त असलेले हे chandravilas हॉटेल, याला नक्की भेट द्या. आणि आत्ता आपण होतो मेन ब्रांचला, जे मोती चौकाजवळ आहे. लोकांच्या मनात घर केलेले व अख्खा मसूर महाराष्ट्रात नाही तर जगात फेमस केलेले शिवराज ढाबा या हॉटेलला आपण भेट देणार आहोत. आपण पाहताय ती खेड शिवापूर ब्रांच, जी एन एच फोर हायवेवरच आहे. प्रशस्त पार्किंग आपल्याला भेटेल व बांधकाम हेही आकर्षक दिसत होते. बाहेर झाडे व उत्कृष्ट कमान स्वागत करत होते. इकडे बसायला व वेटिंग एरिया आपण पाहतोय. आज एका लेटेस्ट इंटरव्ह्यूमध्ये ऐकल्याप्रमाणे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची भोजन करतानाची प्रतिमा इथे आहे, जी आपल्याला फक्त शिवराज ढाब्यावरती चोवीस ब्रांचवरती मिळेल. आणि हो, याची गरज नाही, पण फलकाप्रमाणेच खरंच महाराजांचं दर्शन चप्पल शूज काढूनच घ्या. शॉर्ट मेनू आणि तेवढाच पुरेसा पण वाटला.
बैंगन मसाला, पालक पनीर, पनीर मसाला, काजू करी आणि ज्याची प्रचिती हा ढाबा देतो तो अख्खा मसूर.
नमस्कार, तर आपण आलोय श- आता इथे शिवराज अ, ढाब्यावरती आणि इथे आपण तर मी- आपण कस्टमरचे काही रिव्ह्यूज घेऊया. तर अ, आपण कधीपासून इथे आलो? फर्स्ट टाइम आलोय की?
अ, नाही, मी बरेचदा असतो इथं. आम्ही आठवड्यात एखादा वगैरे वेळेस असतो इथं, कारण का इथला अख्खा मसूर म्हणजे एकदम स्पेशल आहे.
ओके. ओके, मग तुम्ही स्पेशल अख्खा मसूर खायला इथे येतात?
स्पेशल अख्खा मसूर खायला आम्ही नेहमी असतो इथं.
हा, आणि अजून काय स्पेशालिटी वाटते आपल्याला?
स्पेशालिटी म्हणजे टेस्ट मेंटेन आहे.
बरं
जेव्हा पहिल्यापासून मी येतो, आता वर्षभर झालं मी येतो इथं, टेस्ट पण मेंटेन आहे आणि प्लस म्हणजे वर्थ it आहे आल्यासारखं, म्हणजे सफिशियंट पोटभर कमीत कमी पैशामध्ये.
बरं हम्म. बरोबर. इथे रोटी स्पेशल असते जी आपल्याला पुण्यात अशी मोठी रोटी मिळत नाही त्याच्या.
हो, आता ह्या रोटी म्हणजे कशी, ही इथली रोटी तंदुरी एक रोटी घेतली तरी जेवण पोटभर होऊन जातं एखाद्याचं.
बरं.
अशी काही छोट्या छोट्या रोट्या नसतात, चांगली.
अजून कोणते पदार्थ आपण ट्राय केले का?
दही पण यांचं चांगलं असतं.
दही ओके, उन्हाळ्यात खाण्यासाठी ते खूप छान आहे.
हो,
आणि अजून कुठलं पनीर वगैरे काय ट्राय केलं होतं आपण?
दही खूप छान आहे. बाकी अजून व्हरायटी मध्ये ऑप्शन तर यांच्याकडे आहेत बरेच, पण आम्ही फक्त स्पेशल अख्खा मसूर आणि काजू करी वगैरे आम्ही स्पेशली ट्राय करतो.
बरं, तुम्ही फक्त स्पेशल हे करण्यासाठी येता. ओके ओके, चालेल चालेल. आणि कुठून आला तुम्ही?
अं, आम्ही इथनं पुण्यातनंच आहे.
पुण्यामध्ये कुठं?
हो, आम्ही इथं खेडशिवापूरला.
खेड शिवापूरहून. ओके, चालेल. तर आपण कुठून आला?
मी भोसरीमधून.
आपली किती वेळ आहे इथे यायची?
ही माझी जवळजवळ एक पाचवी सहावी वेळ असेल.
बरं, आणि काय स्पेशल वाटतं इथं?
अख्खा मसूर यांची एक नंबर आहे.
ओके, ते जे मेन अट्रॅक्शन आहे त्यांचं अख्खा मसूर, तेच तुम्हाला पण आवडतं.
हो, बरोबर बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अशी कधी टेस्ट जाणवली नाही का की शिवराज ढाब्यालाच यायचं आपल्याला, असं काय फायनल आहे का तुमचं?
हो, माझं म्हणजे सपोज टिफिन जर नसला तर शिवराज ढाबा फिक्स आहे, फिक्स असतं.
हम्म. ते फिक्स असतं. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय काय ट्राय केलं इथं?
याच्या व्यतिरिक्त यांचा काजू मसाला पण चांगला आहे.
काजू मसाला खूप छान आहे.
हो,
ओके, ठीक आहे, आम्ही काजू मसाला पण ट्राय करू. आम्ही अ, अख्खा मसूर खायला आलो होतो, तर तुम्ही रेकमेंड केलं म्हणून आम्ही आता का- अख्खा मसूर पण ट्राय करू.
ओके.
हे सॉरी, काजू मसाला पण ट्राय करू.
नाही, तुम्ही ते पण ट्राय करा. छान. हो हो,
चालेल. आणि आता तुम्ही एवढं दुरून आला इथे खाण्यासाठी, तर तुम्हाला मध्ये आधी असं कुठलं ठिकाण नाही जाणवलं की की डायरेक्ट खेड शिवापूरला जायचं आणि शिवराज ढाब्याला जायचं असं फायनल?
बरोबर. नाही, म्हणजे टेस्ट इथली जर आवडली तुम्ही इथंच येणार.
ओके, ठीक.
येस.
तर आता आपण आलोय टेबलवरती आणि इथं आपले फॅमिली मेंबर्स जेवायला बसलेत आणि आता आम्ही ऑर्डर केलेलं आहे अख्खा मसूर, जो की आपण पाहू शकता. ही यांची स्पेशालिटी आली रोटी आहे, खूप छान दिसते. आणि अजून आम्ही ऑर्डर केलंय ते म्हणजे पनीर मसाला. तर आपण आता ट्राय करूया अख्खा मसूर जो यांचा स्पेशल आहे. बघूया आपण यांच्या अख्खा मसूरमध्ये अशी काय जादू आहे की एवढ्या लोक लांब लोक येतात इथं. हे खूप मोठी रोटी आहे, आपण एक तास खाऊन बघूया.
एक वेगळी चव आहे, जे आपल्याला घरात खायला मिळते ती चव नाहीये. आणि कुठला तरी एक मसाला आहे यांचा स्पेशल, तो आपण विचारूया त्यांना. ह्याची हिस्ट्री मी थोड्या वेळाने तुम्हाला देईन. आता आपण जेवण करतो आणि आपण आईला विचारूया. आई, तुला कसं वाटतं जेवण?
छान आहे.
तुला आवडलं का अख्खा मसूर आवडलं का?
हम्म अख्खा मसूर पण आणि पनीर पण आवडलं. छान आहे जेवण जास्त.
हा, आणि रोटी रोटी एवढी मोठी आपण बघितली, खाल्लीच नाहीये कधी.
हा. हम्म आणि रोटी एकदम मऊ आहे.
मऊ आहे रोटी.
आणि भाज्या पण छान आहे दोन्ही पण.
दोन्ही पण माझ्या आईने आता घेतली.
तिखट जास्त तिखट नाही आणि जास्त हे पण नाही.
आई म्हणते की तिखट नाहीये जास्त. आणि तिने घेतलं होतं पनीर आणि अख्खा मसूर, आणि पप्पांनी इकडे घेतलाय अख्खा मसूर. पप्पा, तुम्हाला आवडलं का जेवण?
हा, छान आहे.
रोटी कशी वाटते?
रोटी बी छान पैकी आहे, भाजली व्यवस्थित.
रोटी बर, तिखट आहे का?
नाही, मीडियम मीडियमच आहे सगळं.
जेवढं पाहिजे तेवढं आहे.
हो, मीडियम मीडियम.
डाळ भात छान होतच आणि स्वतःची पाणी बॉटल सुद्धा त्यांनी ब्रँड म्हणून ठेवली आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा केला आणि इथे इतिहास व संस्कृती जपली जाते हे पाहून खूप छान वाटलं. तर मित्रांनो, नक्की भेट द्या शिवराज ढाब्याला. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.